आजकाल बेरोजगारी, तणावपूर्ण आणि धकाधकीच्या शहरातील जीवनाच्या तुलनेत ग्रामीण भागातील लोकांचे जीवन सुखी असल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण भागात काम करत असताना तालासुरात गाणी म्हणणे, गप्पा गोष्टी करणे यामुळे अजिबात असा थकवा जाणवत नाही आणि दिवसही आनंदात जातो. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, पिंपळगाव जोगा.
माझी रायली पायली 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 पायली, असं सरीला दळण, माझी रायली पायली ग सईबाई, माझी रायली पायली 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 पायली. सोन्याची पाची फुलं भीमा शंकरी वायली ग सई, वायली वायली वायली. सोन्याची पाच फुलं भीमा शंकरी वायली ग सईबाई, भीमा शंकरी वायली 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 वायली. शंकरीला दळण माझा राहिला ठवा ग सईबाई, माझा राहिला ठवा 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 ठवा. असं सरीला दळण माझा राहिला ठवा ग सईबाई, माझा राहिला ठवा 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 ठवा. पाची फुलं भीमा शंकरी पाठवा ग सईबाई, भीमा शंकरी पाठवा पाठवा. पाच फुले भीमा शंकरी पाठवा ग सईबाई, पाठवा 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 पाठवा.
माझं नाव पांडुरंग चिमाजी सस्ते, मुक्काम पोस्ट पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी बागायतीचे हे करतो. पाणी आल्यापासून समजा बागायताला सुरुवात, पहिले कोरडवाहू जमीन होती. आता त्याच्यातून कांदा बिंदा कुठं काय तरकारी बिरकारी हे, तर आता त्याच्यात मजुऱ्या जास्त झाल्या. 650-700 रुपये मजूर घेतात. काय करायचं? कांदा एकतर बाजार मिळायला पाहिजे. यंदा हे झालं, असं टिकून राहायला पाहिजे बाजार हा.